ताईंचं कर्तृत्व, नेतृत्व याच्यावरती तिळमात्रही शंका नाही आहे. आशाताईचं काम गणेश भाऊ असतील, किरण भाऊ असतील, माझी आई असेल, या सर्वांनीच वर्णिले आहे. आशाताई खरोखरच, आशाताई म्हणजे रणरागिणी. आशाताई, मी एकवीस वर्ष झाले इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये काम करतो. मी त्यातली दहा वर्ष मुकेश अंबानी आणि गौतम अदानीबरोबर काम केलेलं आहे. गौतम अदानी आणि मुकेश अंबानी एकत्र एकदा मीटिंग होती आणि माझे डायरेक्टर तिथे होते आणि त्यांच्याबरोबर मी होतो to record the important points of the discussion. आणि त्यावेळेस सर्व झालं डिस्कशन आणि गौतम अदानी आणि मुकेश अंबानींनी सांगितलं की आपल्या देशाला कशाची गरज आहे, आपल्या देशाला कशाची गरज आहे. तर सर्व जर डिस्कशन झालं, माझे बॉस होते चंद्रशेखर काळे, तर ते म्हणाले की he is my subordinate आणि हा गावी वगैरे खूप काम करतो आणि याला खूप आवड आहे, तर याला विचारा. आणि लकीली मला तो चान्स मिळाला आणि मी सांगितलं की महिला सक्षमीकरणावर काम करायला पाहिजे. आणि त्यावेळेस मुकेश अंबानींनी टाळ्या वाजवलेला, त्याचा मला अभिमान होता. आणि हे मी सांगू शकलो कारण मी लहानपणापासून आशाताईंना पाहिलं होतं. गेली पंचवीस वर्ष मी आशाताईंना पाहिलं होतं आणि त्यानंतर माझ्या आईला पाहिलं होतं. आणि माझे बॉस चंद्रशेखर काळे म्हणाले, हे तू कशावरून बोलू शकला? म्हटलं माझ्या गावी ज्यावेळेस मी लहानाचा मोठा झालो त्यावेळेस आमच्या गावी आशाताई म्हणून एक आहेत आणि त्यांनी खूप सारं काम केलं आहे. त्यांच्याकडून बघून मला समजतं की महिला सक्षमीकरण काय आहे आणि काय करायला पाहिजे. मग त्यामुळेच मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की माझ्या सर्व माता भगिनी आहेत, आई आहेत, माझ्या मुली आहेत, माझे भाऊ आहेत, माझे वडील आहेत, पितृतुल्य माणसं, तुमचे आभार आम्ही मानू शकत नाही शब्दामध्ये, कारण तुमचं काम तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये आहे, हे सर्वांना ज्ञात आहे. परंतु जिल्हा परिषद सदस्य असू द्या, आमदार असू द्या, तुम्ही मंत्री झाला असतात, मुंबईला असतात, पण तुम्ही ग्रामीण भागामध्ये लक्ष दिलं त्याबद्दल आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे. आणि आशाताईंची जरी ही शेवटची निवडणूक असली तरी सुद्धा आशाताई या सर्वांच्या मनामनामध्ये आहेत. त्यामुळे आशाताई हे नाव पुणे जिल्ह्यामध्ये आणि जुन्नर तालुक्यामध्ये हे सर्व माणसांच्या मनामनामध्ये पोचलेलं आहे, हे कोणीही विसरू शकत नाही. खरं तर श्रीकृष्ण ज्यावेळेस गोवर्धन उचलतात त्यावेळेस त्यांना एका करंगळीची गरज असते, परंतु ज्यावेळेस ते बासरी वाजवतात त्यावेळेस त्यांना दोन्ही हाताने ती घट्ट पकडावी लागते, कारण करंगळीने गोवर्धन उचलण्यासाठी खूप शक्ती लागते, परंतु बासरी वाजवताना त्यामध्ये आपुलकी प्रेम आणि जिव्हाळा पाहिजे आणि तो आपुलकी प्रेम जिव्हाळा म्हणजे आशाताई असं मला तुमच्या समोर ठामपणे सांगायला आवडेल. खरोखरच आशाताई तुमचे आभार, तुम्ही आमदार व्हाव्यात हे माझी खूप मनापासूनची इच्छा आहे आणि तुम्ही नक्की व्हाल. परंतु तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. तुमची शेवटची निवडणूक नाही. आशाताई या जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये रुजलेल्या आहेत, त्यामुळे आशाताई हे नाव अजरामर आहे हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो.
आशाताईबरोबर नाना आलेले आहेत, दादा आलेले आहेत, वाणी साहेब आले आहेत, माझे दोन्ही बंधू आहेत, त्यांनी सरपंच म्हणून काम केलं, आमच्या अनेक जुन्नर तालुक्यामध्ये नेतृत्वात काम करतात. माझी सर्व माता भगिनी ज्या शेतामध्ये काम करून आज यात्रा असून सुद्धा सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या, सर्वांचे मनपूर्वक आभार. आशाताई, नाना आणि काका, आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्व वडीलधाऱ्या माणसांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.